नमस्कार, मी विजय. आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेल आपलं लागले सबस्क्राईब करून टाका. ज्या पण मी व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तर वीस बावीस सेकंद वेळ खर्च केल्यानंतर मुद्द्याला आपण हात घालूया. मित्रांनो, विषय कोणता आहे, कोणत्या कन्सेप्टवरती आपण बोलतोय हे तुम्हाला समजलेलंच आहे, कारण याच कन्सेप्टवरती आपण खूप फोकस केलेला आहे. इथल्या बारीक इत्यंभूत माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय. तुमचं साथ, तुमचं सहकार्य आणि तुमचं सपोर्ट मला असाच शेवटपर्यंत राहील अशी मी अपेक्षा ठेवतो. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण, या प्रकरणाचा जोपर्यंत छडा लागत नाही, जोपर्यंत या आरोपींना शिक्षा भेटत नाही, तोपर्यंत कोणीही शांत नाही बसलं पाहिजे. याचं मीडिया म्हणून तर अजिबात शांत बसलं नाही पाहिजे, कारण मीडियानं जर याच्यातून लक्ष काढलं तर हे प्रकरण हातातून गेलंच म्हणून समजा. त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता मी मुद्द्याला हात घालतो. आपण आज जो मुद्दा घेतलेला आहे याच्यामध्ये जे तीन आरोपी फरारी आहेत, ज्यां जे मूळ आरोपी आहेत, त्यातला सुदर्शन घुले हा आरोपी सध्या देश सोडून गेल्याची एक सर्वत्र चर्चा आहे. याच सुदर्शन घुलेच्या एकूणच सगळ्या गोष्टींविषयी आज आपण बोलणार आहे. कोण हा सुदर्शन घुले, ज्याचं इतकं सारं नाव महाराष्ट्रामध्ये एका छपरी भाईचं होताना दिसतंय. खरं तर त्याच्या पाठीमागे जितकं बॅकग्राऊंड होतं तो त्या पद्धतीनं सगळ्या सगळीकडेच आपली दहशत पसरेल असं काही त्याने केलं होतं. तो कोणाच्या जीवावरती एवढा उड्या मारत होता, तो कोणाच्या गँगमधला होता आणि तो कशा पद्धतीनं देशमुखांच्या खुनापर्यंत पोहोचला, या सगळ्या गोष्टींवरती आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुदर्शन घुले हा केज तालुक्यातील टाकळी गावचा रहिवासी. म्हणतात ना की जी परिस्थिती समोर येते ती परिस्थितीच माणसाला गुन्हेगार व्हायला प्रवृत्त करते. तसाच सुदर्शन घुले हा काय जन्मजात गुन्हेगार नव्हता. जसजशी वेळ येत गेली तस तसा तो गुन्हेगारी क्षेत्रामध्ये पाऊल टाकत गेला. अकाली त्याच्या आईवडिलांचं त्याच्या आयुष्यातून अकाली जाणं हे त्याच्यासाठी खूप टर्निंग पॉईंट ठरलं आणि आईवडिलांचा कुठल्याही प्रकारे दाब दबाव नसताना तो या क्षेत्रात वळला. त्याचं वयही ज्या वयसुद्धा जास्त नव्हतं, तो फक्त सव्वीस वयाचा आहे आणि तो सव्वीस वयाचा असतानाच त्यानं आत्तापर्यंत वीस वर्षापासूनच या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये पावलं टाकायला सुरुवात केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं निवडला तो बीडचा एक कुविख्यात डॉन म्हणजेच वाल्मिक कराड उर्फ अण्णा. वाल्मिक कराडांची जी काही दहशत बीडमध्ये होती ती नव्याने सांगायची मुळीच गरज नाही, आपण सर्व जाणतच आहात. आणि जायचं होतं कोणाच्या अंडर काम करायचं होतं तर ते वाल्मिक कराड यांच्या अंडर. ज्या केज तालुक्यातून ते येत होते त्या केज तालुक्यामध्ये, ज्या केज तालुक्यामधल्या सध्याच्या ज्या विद्यमान आमदार आहेत त्या आमदारांचं नाव, त्या आमदार महिला आमदार आहेत, त्यांच्या महिला आमदारांच्या या सगळ्या गोष्टींमधून नमिता मुंदडा या त्या ठिकाणच्या आमदार आहेत. परंतु तिथं राष्ट्रवादी वाढली पाहिजे, राष्ट्रवादीचा तिथं माणूस निवडून आला पाहिजे म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या धनंजय मुंडे यांच्या अंडर त्यांनी काम करायला सुरुवात केली. धनंजय मुंडे यांनी गावोगावी आपला प्रचार व्हावा, बीड जिल्ह्यामध्ये आपलं एक प्रस्थ तयार व्हावं म्हणून अशी गुंडांच्या टोळ्या गावोगावी तयार केल्या. आलेल्या पवनचक्क्यांसारखे प्रगतशील प्रोजेक्ट त्याच्यामध्ये जाऊन कुठे खंडणी गोळा करणे, कुठे चोरीचे चोरी चोऱ्या करणे किंवा अशा तत्सम गोष्टी करण्यासाठी जे गुन्हेगार लोक करतात ते करण्यासाठी त्या ठिकाणी सुदर्शन घुलेची पावलं उचलून पडायला लागली. ज्या पद्धतीने त्यांनी केज तालुक्यामध्ये आपली दहशत निर्माण करायला सुरुवात केली. दहशत निर्माण करत असताना वाल्मिक कराड यांच्यासोबतचे फोटो दाखवायचे, तिथं जायचं, खंडणी गोळा करायची, असेच धंदे त्यांनी सुरू केले. त्याच्यानंतर वाल्मिक कराडने वाल्मिक कराड यांच्या अंडर काम करत करत तो थोडा मोठा बाई झाला. चारच पत्र्याचं घर त्याचं, परंतु त्याला ब्लॅक स्कॉर्पिओ कोणीतरी गिफ्ट दिली. आता हे कोणी दिली हे नव्यानं सांगायची गरज नाही, परंतु त्या ब्लॅक स्कॉर्पिओ स्कॉर्पिओमधून तो आपली दहशत वाढवण्यासाठी चार दोन पोर आपल्यासोबत ठेवायला लागला आणि त्याच्यानंतर केज तालुक्यामध्ये त्याची थोडी दहशत झाली. असाच तो लव त्या आवादा कंपनीच्या सिक्युरिटी जे बौद्ध समाजाचा सोनवणे म्हणून एक माणूस होता, तिथं जाऊन त्याने ती दादागिरी करायला सुरुवात केली. त्याच ठिकाणी त्या सिक्युरिटीनं सरपंच संतोष देशमुख यांना बोलवलं. त्या ठिकाणी त्यांची झटापट झाली, हाणामार झाली आणि त्याचा एक व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल केला. व्हिडिओ व्हायरल केल्याच्या नंतर सुदर्शन घुलेचा इगो हर्ट झाला आणि त्याने याचा बदला घ्यायचं ठरवलं. म्हणजे पुढं काय झालं ते आपण सर्वांनी पाहिलंच, कशा पद्धतीने सरपंचांना अपहरण केलं आणि अपहरण केल्यानंतर जो काही निर्घृण खून त्यांच्या वाट्याला आला. हे इतका क्रूर जो मुळशी पॅटर्नमध्ये बकासूर दाखवलेला आहे असा सेम बकासूर हा सुदर्शन घुले तयार झाला. कुठल्याही प्रकारची मनामध्ये भीती नाही, कुठल्याही प्रकारचं भय नाही, आपण कोणाला मारतोय, किती मारतोय, कसं मारतोय याचा कुठेही ताळमेळ नाही. परंतु तत्सम एक व्हिडिओ कॉल त्यांनी एका त्याच्या बड्या आकाला केला. आता तो आका कोण हे सी I डीचं पथक त्या ठिकाणी तपास करतच आहे. परंतु हा सुदर्शन घुले त्याच्यानंतर सर्वत्र कुठेही सोशल मीडिया वगैरे कुठेही तो ऍक्टिव्ह नव्हता. तो एकाएकीच कुठेतरी गायब झाला. कोण म्हणतंय त्यांचा गेम सुद्धा झालेला आहे किंवा कोण म्हणतंय देश सोडून गेलेले आहेत. आता असले देश सोडून जो त्याचं शिक्षण पाहिलं तर सातवी पास आहे, हा कुठे देश सोडून जाणार? पण हा देश सोडून म्हटलं तर या ठिकाणी तो नेपाळला जाऊ शकतो, एखाद्या मोठ्या छोट्या मोठ्या गँगमध्ये तो सामील होऊ शकतो आणि स्वतःचं अस्तित्व उभं करू शकतो. पण इतकं डोकं चाललं तर. पण जर इथेच कुठं अडखळत असेल आणि आता पोलिसांनी सुद्धा एक ज्या पत्रक जारी केलेले आहे ज्याच्यामध्ये या गुन्हेगारांना जे पण कोणी पकडून देतील किंवा जो पण कोणी यांच्याबद्दल टिप्स देईल त्याला त्याचं नाव गुपित ठेवून त्याला मात्र त्या ठिकाणी बक्षीस दिलं जाईल असं आता डायरेक्ट पोलिसांनी त्या ठिकाणी पत्रकच काढलेलं आहे. कारण मस्साजोग गावच्या ग्रामस्थांनी आत्मदहन करण्याचा म्हणजेच पाण्यामध्ये जलसमाधी घेण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कौत यांनी त्या ठिकाणी एक निर्णय घेतला की आता जे पण कोणी पकडून या गुन्हेगारांना देतील त्यांना त्या ठिकाणी बक्षीस देण्यात येईल. असा हा सुदर्शन घुले हा अगदी शून्यातून वर आलेला पोरगा, पैशाचा पैशाची हवाचा हव्यासापोटी सोशल मीडियावरती रील्स वगैरे ह्या गोष्टी करून करून तो मोठा झाला आणि त्याने इतका मोठा खून केला, ज्या खुनामुळं स्व स्वतः वाल्मिक कराड सुद्धा त्याच्यामध्ये अडकले, त्याच्यानंतर धनंजय मुंडे सुद्धा त्याच्यामध्ये अडकले. त्याच्यामुळे आता सुदर्शन घुलेला ठेवायचा की त्याला उडवायचा, आता हे ह्यांच्याच अंडर आहे. त्याच्यामुळे सुदर्शन घुले हा खरंच परदेशात नेपाळला वगैरे गेला की तो इथेच कुठेतरी आहे किंवा त्याचा गेम झाला. तुम्हाला काय वाटतं, असं काय झालं असेल? तुमची काय मते आहेत? सुदर्शन घुले हा भविष्यातला खूप मोठा एक कुख्यात डॉन होईल? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.